देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त राहुलदादा करपे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं ओम रक्त केंद्र शिरूर यांच्या संयुक्त विद्यमाने घोलपवाडी टाकळी भीमा या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील सर्व गावांमधून युवक, महिला यांनी रक्तदान केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. मानवतेच्या उदात्त भूमिकेतून, सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून प्रत्येकानं रक्तदान केलं पाहिजे, असं मत योगीराज उद्योग समूहाच्या संचालिका सारिकाताई राहुलदादा करपे पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी शिरूर तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष बच्चू गव्हाणे, जनसेवक तुकाराम डफळे, अनिल ढमढेरे, सचिन वाळके, ऋषी बांडे, भीमाजी कुदळे, विजय शिर्के, वैभव अरवडे, कैलास कुदळे, हरिभाऊ तोंडे, सागर होलगुंडे, प्रल्हाद दरेकर, सुभाष वडघुले, अक्षय घोलप, विनायक करपे, निलेश जगताप उपस्थित होते. सर्व रक्तदात्यांचे आभार उद्योजक राहुलदादा करपे यांनी मानले.
आज भारत देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आताच आमचे नेते सन्माननीय राहुलदादा करपे पाटील यांनी रक्तदान शिबिराचं भव्य दिव्य असं आयोजन आज घोलपवाडी या ठिकाणी केलेलं असून आज जवळजवळ मला वाटते साठ ते सत्तर जणांनी रक्तदान केलेलं आहे. म्हणजे हे चांगलं काम राहुलदादा करपे पाटील आणि त्यांच्या फाउंडेशननी आज केलेलं आहे आणि निश्चितच राहुलदादा यांना मी पुढील वाटचालीस शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
जय हिंद, वंदे मातरम. एक अ, गोष्टीचा आनंद होत आहे. राहुलदादा करपे पाटील साहेबांनी जे काही ब्लड डोनेशन चालू केले आहे, हे मला कुणी न सांगता पण नि- आमचे हनुमान निलेशराव इथे येतात हे ऐकल्यानंतर आणि साहेबांशी बोलल्यानंतर मला काल इथपर्यंत जाणं आपलं कर्तव्य आहे. आणि एक सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आज वाढदिवस साहेबांचा आहे, शरदचंद्र पवार साहेबांचा. आम्ही परादिवशीच काही कामासाठी पंधरा ते वीस अ, सैनिक मंडळी अ, शरद पवार साहेबांना भेटलो आणि ते भेटण्याच्या ना भेटण्याच्या वेळेस मी शरदचंद्र पवार साहेबांना बोललो, साहेब, विधानसभेतून एक तरी राज्यसभेत किंवा विधानसभेत तरी आमचा आमदार किंवा काहीतरी घ्यावा. तर त्यांना मी एक गोष्ट बोललो, म्हणलं साहेब, पन्नास वर्षा राजकारणामध्ये तुम्ही जे काही नेतृत्व केलं, एक लाख एक टक्का सैनिक समाज पार्टीतून मला अशी अपेक्षा आहे का तुमच्याकडून ते काम होऊ शकतं. त्यांनी मला शब्द दिला, फौजी शंभर टक्के आपण मुख्यमंत्र्यांची गाठ घेऊ आणि शिष्टमंडळ तिथे घेऊन जाऊ, मी सीएमला बोलीन. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे काय ब्लड डोनेशन कॅम्प राहुलदादा करपे साहेबांनी त्यांच्या फाउंडेशननी लावला, तर त्यांच्या पुढील वाटचालीस एक लाख एक टक्का पुढील वाटचालीस माझ्या सैनिक समाज पार्टीतर्फे कर्नल परमार, अ, प्रदेशाचे डमाले आणि कार्याचे जनसेवक तुकाराम डफळे यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, वंदे मातरम.
आज अ, पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राहुलदादा करपे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीने जे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं, खूप चांगल्या पद्धतीचा प्रसिद्ध आज सकाळपासून अ, या रक्तदानाला भेटत आहे. आज या कार्यक्रमासाठी तालुक्याचे अध्यक्ष बच्चूभाऊ गव्हाणे असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, अ, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष प्रकाशजी पोली अ, करपे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप चांगलं काम आज ह्या अ, अ, पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राहुलदादांनी आयोजित केलेलं आहे. असं म्हणतात की रक्तदान हे श्रेष्ठ दान. आज ओम पतपेढी या माध्यमातून आणि राहुलदादा सोशल फाउंडेशन अ, च्या माध्यमातून हे जे रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, खूपच चांगला उपक्रम यांनी राबवलेला आहे. ह्या उपक्रमाला अ, माझ्यातर्फे आणि आमच्या सर्व अ, युवकांतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.